नाशिकच्या पंचवटी फुलेनगर येथे काल एका 40 वर्षीय संजय सासे नामक इसमाची डोक्यात विटा घालून खून करण्यात आला होता. मयत संजय सासे हा भोंदूगिरी करत असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. मारेकऱ्यांच्या भावाचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. त्याचा मृत्यू हा संजय सासे याने केलेल्या भोंदूगिरीमुळे झाल्याचा संशय होता आणि त्यातूनच विशाल क्षीरसागर आणि धीरज सगट या दोघांनी काल मध्यरात्री संजय सासेच्या डोक्यात विटाने मारहाण करून हत्या केली. दोघांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत.
रुपाली संजय सासे, राहणार गोंडवाडी, फुलेनगर, झोपडपट्टी, नाशिक यांनी फिर्याद दिल्याप्रमाणे दिनांक 2/6/25 रोजी रात्री 1:30 ते 2च्या सुमारास गोंडवाडी येथे त्यांचे पती संजय सासे यांचा विटाने मारून खून केला होता, अशी तक्रार दिल्याने अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आम्ही 2 आरोपी अटक केलेले आहे. विशाल क्षीरसागर आणि धीरज सकट यांना अटक केलेली आहे. या विशाल क्षीरसागरला असा संशय होता की त्याचा भाऊ प्रमोद क्षीरसागर हा 24/9/24 रोजी मरण पावला होता. तो झोपेत मरण पावला होता, परंतु याला असा संशय होता की संजय सासेमुळेच माझा भाऊ मरण पावलेला आहे, असा त्याला दाट संशय होता. म्हणून त्याचे खुन्नस काढण्यासाठी हे दोघं रात्री 9पासून सोबत होते आणि मग रात्री 1:30च्या सुमारास यांचे आपसात थोडे वाद झाले आणि त्याच्यावरून त्याने तिथं बांधकामाच्या विटा पडल्या होत्या रस्त्यावर, त्या विटाने मारून याचा खून केलेला आहे.
सर, भोंदूगिरीतून हा खून झाला असं म्हणताय?
नाही, असं प्राथमिक तपासात निष्पन्न नाही झालं. जे कारण आहे ते अज्ञात वेगळं कारण आहे.
सर, या जो मयत आहे सासे, संजय सासे, याच्या घरापासात आलाय का?
परिसरात चर्चा आहे, परंतु तसं तपासात निष्पन्न झालेलं नाही.
याच्या घरामध्ये काही अघोरी विद्याही केली जाते अशी पण माहिती आपल्या तपासात काय आला?
नाही, नाही, अजून तपासात तसं निष्पन्न नाही.
सर, जे मारणार होता त्याचा भाऊ मेला, तो कशामुळे मेला होता आणि याच्यावर काय संशय घेत होता?
तो हार्ट अटॅकने मेला होता, परंतु तो याचा असा संशय होता की तो याच्या काहीतरी करण्यामुळेच तो मेलेला आहे, असा याचा संशय होता.